बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
एक आधी विषय असा पाहिजे की आंबा देवगड तालुका आंबा व्यापारी बागायतदार आणि व्यापारी संघ हा रजिस्टर संघ एकोणीसशे नव्वदच्या सुमारास आम्ही स्थापन केला आहे. त्याच्या आधी आमची देवगड तालुका आंबा उत्पादक सहकारी संस्था एकोणीसशे सत्त्याऐंशीला स्थापन झाली आणि त्याच्या आधी आंब्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की आप्पांपासून हा सगळा आंबा बागायतदारांचा रोल ते कायम सातत्याने मांडत असतात. आप्पांनीच ह्या आंब्यावर असलेला शेती कर होता जो अतिशय म्हणजे जिजा करापेक्षाही जास्त होता, उत्पन्नाच्या पन्नास टक्के कर होता, तो विधानसभेत वारंवार मागणी करून तो रद्द करून घेतला. होतंय काय, आम्ही सारखे सोशल मीडियात मी कमी असतो, त्यामुळे मला ह्या काय घटना सोशल मीडियातून काय चाललेल्या असतात ते कळत नाही. पण मी बघितलं तो व्यापारी बागायतदार संघाचा ग्रुप, त्याचे ॲडमिन बघितले, त्याचे हे बघितले, तर खरोखर प्रश्न पडला मला असा की ह्यातले खरोखर किती ह्यातले ह्यानी व्यापारी आहेत, बागायतदार आहेत, खरोखर काम करणारे, संघटना म्हणून काम करणारे. आता आमच्या बा बागायतदार संघ आहे तो ठीक आहे, आत्ता काय तो तेवढा काका होले त्याचे अध्यक्ष आहेत, नंतर प्रसाद मुंडकर आहेत का नाही असे आहेत. त्या बागायतदार संघाचं आता एक पाच सात वर्षात काय तसं काम आम्ही हे केलं नाही. तर पूर्वी आम्ही ह्या बागायतदार संघाच्या वतीने निरनिराळी मार्केट शोधणं आंब्यासाठी ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न केले. त्याच्यासाठी आम्ही बेळगावपर्यंत जाऊन आलो आहे, इकडे पुणा, अहमदाबाद इकडे आम्ही बघितलं. देवगड देवगड तालुका आंबा उत्पादक संस्थेचं तर फार मोठं योगदान आहे हापूस आंब्याच्या बाबतीत. आपल्याला सगळ्यांना मान्य करायला लागेल की सत्याऐंशी सालापासून मार्केटच्या दलालांचं वर्चस्व कमी व्हावं म्हणून स्वतःचं मार्केट डेव्हलप करणं, आंबा बागायतदारांनी स्वतः मार्केटिंग करणं, अशा पद्धतीचे विषय आणि प्रचार प्रसार आम्ही सुरू केले. अनेक ठिकाणी आंबा महोत्सव भरवले, त्याच्यात भाग घेतला, अनेक शहरातून झाले. आणि त्या याने आज आपण पाहिलं म्हणजे आम्ही सत्याऐंशी साली मी माधव भांडरे असेल, विश्वनाथ मेकर आता नाहीत, अनेक जण त्याच्यामध्ये सुधीर जोशी आहेत, विद्याधर माळव, ह्या लोकांनी आम्ही आंबा उत्पादक संस्था स्थापन केली. त्यावेळी उद्देश एकच होता की आपला आंबा मार्केटमध्ये विकायचा नाही, आपला आंबा स्वतंत्रपणे इथेच विकायचा आणि मार्केट नवीन शोधायची.
आता हे आम्ही आंब्यासाठी करतोय, आंब्याच्या बागायतदारांसाठी करतोय. त्यावेळी अशी स्थिती होती की इथे कोणी बाजार एक जण आंबा विकत नसायचा, सगळे मुंबईहून आंबा मुंबईला पाठवायचे. नव्वद नव्या पंच्याण्णव ते नव्याण्णव टक्के आंबा क्राफर्ड मार्केट त्यावेळी होतं मुंबईला, तिथे विकला जायचा. आणि इथे त्या आम्ही किती जास्त दराचा द्यायचा झाला तरी कोण देत नव्हता. त्याचं कारण असं की किती दर मिळणार इथल्या इथे आपण सांगितलं आणि त्याच्यापेक्षा मार्केटमध्ये दर मिळाला तर आपलं नुकसान होईल असं बागायतदाराला वाटायचं. पण वस्तुस्थिती तशी नव्हती. आता इथे सुरू झाल्यानंतर आता आपण गेली पाच सात वर्षात पाहता देवगड जामसंडेपासून सगळे रस्ते आंब्याने फुल असतात. छोटे छोटे बा, बा आंबा उत्पादक आपला व्यवसाय तिथे करतात, बागातून करतात, आता ते वाढत चाललं आहे. पण हे यश आहे. दुसरा विषय असा आहे की देवगड हापूस हे नाव कोणी कितीही म्हटलं तरी देवगड हापूस हे जग जागतिक पटलावर नेण्याचा मोठा सिंहाचा वाटा आमच्या संस्थेचा आहे. कारण आम्ही त्याचा जी आय मागत होतो, जी आय नामांकन मागत होतो आणि जी आयसाठी आम्ही प्रयत्न केले होते. पंधरा वर्ष आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करत होतो. दुर्दैवाने काय झालं आहे की जी आयच्या साठी आणखीनही हापूसवाल्यांनी अर्ज केले होते. रत्नागिरी असेल, कोकण कृषी विद्यापीठाने असेल, दापोलीची एक संस्था आहे त्यांनी केली आहेत. तर ह्या सगळ्यांचे अर्ज हे हापूससाठीच होते. मी त्यांच्या रत्नागिरी हापूस, आमचा देवगड हापूस, इकडे दापोली असेल, असे वेगवेगळे. तर मग त्यावेळी सुरेश प्रभू हे होते वाणिज्य मंत्री. आणि मग कलेक्टरांची सगळ्यांची मिटिंग घेऊन दहा दहा वर्ष एक जी आय व्हावा, भौगोलिक नामांकन याला मिळावं असं त्यांचं मत होतं. तर त्याने असं म्हटलं नाही की तुम्ही सगळेजण आपापसात हे करू नका, तुम्ही एकच नाव ठरवा आणि एकाच नावाने करा. तर मग आता आमचा प्रत्येकाचा हा झाला ना, त्यांचं रत्नागिरी काढायला लागेल, आमचं देवगड काढायला लागेल, दापोलीवाल्यांना काढायला लागेल. मग त्यांनी हापूस हे नाव ठरवलं. पण मला अजूनही वैयक्तिक हापूस हे नाव जी आय नामांकनाला योग्य नाही, कारण तो एरियाचं नाव आहे. मग ते त्यांनी पूर्ण कोकणपट्टी घेतली, अगदी ठाणा पालघरपासून इकडे सिंधुदुर्गपर्यंत हा सगळ्या एरियामध्ये पिकणारा हापूस हा हापूस आहे. ह्या असं नाव दुसऱ्या कोणालाही मिळणार नाही, हा हापूसच आहे आंबा पिकणार. मग ठीक आहे, आम्ही म्हटलं ठीक आहे, आम्ही आमच्या हापूसच्या नावापुढे देवगड लिहितो किंवा वर देवगड लिहितो, रत्नागिरीवाले रत्नागिरी, असं झालं. पण जी आय मिळवला, दहा वर्ष आज तो जी आयसाठी झगडणारे होते, ते आम्हाला तो जी आय मिळाला. आम्हाला जागतिक त्याचं आम्ही मार्केटमध्ये सुद्धा जी आयच्या आधारे जाऊ शकतो. तर तो जी आयचा आता आम्ही एक कस्टोडियन आहोत. जसे रत्नागिरीचे भिड्यांची संस्था आहे ती कस्टोडियन, कोकण कृषी विद्यापीठ दापोलीचे, हे चारही जे अर्जदार होते त्यांना कस्टोडियन केले. म्हणजे काय की आम्ही आता जे जी आय धारकांना तयार करायचे आहेत, म्हणजे जी आय वापरणार आहेत, म्हणजे उत्पादक, त्यांना जी आय हवा आहे, टॅग हवा आहे, त्यांनी आमच्याकडे अर्ज करायचा. आम्ही तो अर्ज सगळी सातबारा त्याचा नकाशा घेऊन आम्ही तो चेन्नईला त्यांचं ऑफिस आहे तिकडे पाठवतो. आम्ही तो आम्हाला अधिकार नाहीत, आम्ही कस्टोडियन म्हणून काम करतो.
तर तिकडे अर्ज आला की ते त्यांचं जी I certificate त्यांचा तिकडून नंबर येतो आणि त्यांना जी I certificate. असे आज जवळपास पाचशे आमचे जी आय धारक इथे आहेत देवगड तालुक्यात. रत्नागिरीला सुद्धा तसेच पाच सहाशे आहेत. म्हणजे हे हळूहळू आता हे जे बागायतदार आत्ता आपल्या प्रश्नासाठी भांडतायत, भांडायला पाहिजे, आम्ही त्याच्या मताचे दुमत नाही, नुकसान झालं आहे मोठ्या प्रमाणात. पण खरोखरचे जे प्रश्न आहेत जेव्हा निर्माण होतात तेव्हा हे कुठेही नसतात. आमच्या अनेक वेळा मिटिंगात तीस चाळीसच्या वर संख्या नसते मिटिंगला, वार्षिक सभेला सुद्धा तीस चाळीस संख्या नसते. आता हा जो प्रश्न आहे हा निश्चितच ज्वलंत प्रश्न आहे. ह्याच्या आधी सुद्धा असे बरेच प्रश्न ज्वलंत आले, पण आत्ताचं जे म-, विषय चालला आहे आणि, अ, त्याच्यावर, अ, क्रिया प्रतिक्रिया उमटत आहेत ते ह्या राजू शेट्टी ह्यांना बोलवल्यामुळे नंबर एक. नंबर दोन, आम-, माझं स्पष्ट मत आहे की हा प्रश्न शासनच सोडवणार आणि शासनाचे प्रतिनिधी ह्या ठिकाणी आपले पालकमंत्री आहेत आणि पालकमंत्र्यांकडे आपण गेलेलो आहोत. पालकमंत्र्यांनी डे वनपासून जेव्हा पहिल्यांदा प्रश्न आला पेपर वर्तमानपत्रात तेव्हापासून ते ह्या विषयामध्ये लक्ष घालतायत. लक्ष घालतायत म्हणजे आता त्यांचं ते सुद्धा मंत्री आहेत, पालकमंत्री. हा आवाका लहान नाही काय म-, अ, एक, अ, दहा पाच दहा लाख रुपये खर्च केले की हा झाला असा विषय नाही. तर त्या विषयामध्ये शासनाचीही पाहिजे म्हणून त्यांनी मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मुख्यमंत्र्यांना हा विषय कानावर घातला आणि त्यांनी बैठक लावायला सांगितली. मुख्यमंत्र्यांनी सुद्धा बैठक लावा माझ्या समवेत असं आश्वासन दिलं आहे. आता वीस तारखेला, आता आम्हाला पत्र आली आहे, वीस तारखेला पालकमंत्र्यांनी त्या ठिकाणी बैठक बोलवली आहे मंत्रालयाच्या, अ, संध्याकाळी पाच वाजता मंत्रालयाच्या त्यांच्या दालनात. आता हे करतायत ना पालकमंत्री, काय काय करायला पाहिजे ते आपण त्यांना सांगितलं पाहिजे, हे हे पाहिजे, हे पाहिजे, ते आम्ही सुचवलं, ते आम्ही सुचवलं, त्याच्यात आणखीन काही भर घालू शकतात, पण आम्ही काही करतच नाही. आणि काहीतरी असं वेगळ्या पद्धतीने, अ, त्याचा विषय नेणं आणि राजू शेट्टीला इथे आणणं. राजू शेट्टी चांगले संघटक आहेत, त्यांनी काम केलं असेल सर, पण कोकणामध्ये काय आंबा बागायतदारांचे प्रश्न कोण जास्त सांगू शकतात? आम्हाला कोणाला जे प्रमुख इथे लोक आहेत जे आम संघटना चालवतात किंवा नंतर सुद्धा एक संघटना ज्यांनी चालवली आहे, म्हणजे चालव ते विलास रुमडे ह्याने सुद्धा एक दोन वर्ष काम करतायत ना त्या संघटनेत, त्यांनाही बाजूला ठेवलं आणि सगळ्यांना बाजूला ठेवून हे नवीन झालेत, ठीक आहेत ना काम. आता आमचा उद्देश आहे, आमची संघटना आहे, पण आता हे पुढे काम करतायत ना, करू देत, काय हरकत नाही. पण तुम्ही त्या ठिकाणी राजकारण आणत असाल तर आम्ही त्यांचा कडाडून विरोध करू. राजकारण अशा अर्थाने की राजू शेट्टीला तो त्याचं आंदोलन कसे ते आपल्याला माहिती आहे. राजू शेट्टीचे स्वाभिमान संघटना आज काय काय स्थितीत आहे तेही आपल्याला माहिती आहे. ह्या इथे ठेवून आंदोलनं करणं, पालकमंत्र्यांविरुद्ध भडकवणं किंवा हे असं असेल तर आम्ही कदापि सहन करणार नाही.
ह्याच्यासाठीही मी प्रेस घेतो खरं म्हणजे. तेव्हा बागायतदारांनो, तुम्हाला सगळे वस्तुस्थिती माहिती आहे. तुम्हाला माझं ह्या माध्यमातून असंच आव्हान आहे की हे तुम्ही जा मिटिंगला, पण त्याने आंब्या सकारात्मक काय बोललं तर आमचं काय म्हणणं नाही. पालकमंत्र्यांबरोबर जावे असं म्हणायला हरकत नाही. आम्ही आता विचार करतोय की पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत पालकमंत्र्यांची वेळ घेऊन या ठिकाणी बागायतदारांचा एक चांगला मेळावा घ्यावा आणि तिथे प्रश्न सोडवावे. आपल्याला जर आठवत असेल, दोन वर्षापूर्वी इथे ह्याच खरेदी विक्री संघाच्या हॉलमध्ये सगळ्यांची पालकमंत्र्यांना आम्ही बोलावणार, ते सगळे त्यांचे कृषी तज्ज्ञ असतील, विद्यापीठ असेल, आपले इथले सगळे त्या संबंधितले सरकारी अधिकारी असतील, त्यांच्या समवेत पालकमंत्री या त्यांची मेळावा घ्यावे असा विचार आहे. तर दोन वर्षापूर्वी झालेल्या विषयात काय झालं होतं, औषध कंपन्यांचे आले होते, तिथे विद्यापीठाचे आले होते, कृषी खात्याचे लोक होते, त्या सगळ्यांच्या पुढे एक विषय दोन विषय त्या पालकमंत्र्यांनी मार्गी लावला की महागडी औषधं म्हणजे ज्या औषधांचा परिणाम झाला नव्हता, थ्रिप्स होता त्यावेळी, त्या थ्रिप्सचा काही परिणाम होत नाही, मरत नाही, तो त्यांनी कोणी पैसे देऊ नका असं आहे ना, पण बागायतदारांना ज्यांना त्यांचे त्यांचे रिलेशन ज्याचे असतील त्यांनी केला, पण त्यांनी तो विषय लावला. आणि एक महत्त्वाचा विषय आम्ही सांगितलं होतं, दोन होते, की त्या ठिकाणी विजयदुर्गचं गिरी आंबा संशोधन केंद्र आहे, आम्हाला तिकडे मुंबईत किंवा मुंबईत पुन्हा इकडे जाणं शक्य नाही, कुठलीही समस्या निर्माण झाली तर, तर इथल्या इथे संशोधन होणं हे आम्हाला इथे जवळ आहे. आंबा देवगडचा आंबा म्हणून प्रसिद्ध आहे, पण इथे काहीच नाही, ते तिथे गिरी आंबा संशोधन केंद्रात काहीही नाही, तर तिथे तातडीने करावं. तर त्यांनी तातडीने तिथे आदेश दिला होता की तुम्ही ताबडतोब ह्याचा प्रोजेक्ट रिपोर्ट तयार करा आणि प्रोजेक्ट रिपोर्ट तयार केल्यानंतर आम्हाला ते सांगा. तर आता परवा त्यांची भेट झाल्यानंतर त्यांनी सांगितलं नाही की आम्ही आता प्रोजेक्ट रिपोर्ट कृषी मंत्र्यांपर्यंत गेलेला आहे गिरी आंबा संशोधन केंद्राचं अद्ययावत करण्यासाठी, पण माझ्या मते त्यांनी तीस चाळीस कोटीचा केला आहे, याने हा विषय भागणारा नाही. हा अद्ययावत म्हणजे त्याची जी प्रयोगशाळा आहे ती एन ए बी एल धर्तीची त्याची अशी प्रयोगशाळा व्हायला पाहिजे की त्याच्यामध्ये कीटकनाशकसुद्धा डुप्लिकेट आहे का, त्याच्यामध्ये औषध त्याने ह्याच्यावर लेबलला लिहिलेले औषध त्याच्यात आहे की नाही, अशा सुद्धा तपासणीचं पाहिजे. आणि तात्काळ काय होतंय, आता पानावर काय डाग पडतात, ह्याच्या मोहरावर हे पडताय, थ्रिप्स होतंय, ते आपल्याकडे ती संशोधन प्रक्रियाच नाही. थ्रिप्स हा आता विषय वाढतोच आहे. आठ सात आठ वर्षापूर्वी थ्रिप्स होता कुठे, तुडतुड्यावरच होतं जास्ती. आता थ्रिप्स हा विषय इतका वाढला आहे की आंब्याचं खूप नुकसान होतंय. तर हा जो विषय आहे तर हे सगळं इथे होणं म्हणजे आंबा नुकसान भरपाई हे तातडीचा विषय आहे, हे करायलाच पाहिजे, त्याच्याबद्दल आमचं दुमत नाही. पण त्याच्याचबरोबर स्थायी स्वरूपाचे काही उपाययोजना करणं ह्यासाठी मी हा केला होता उपाय. त्याच्यामध्ये उपाययोजना ज्या सुचवल्या आहेत त्या तुमच्या तुम्ही दिल्यात, प्रेसमध्येही दिल्यात. त्याच्यामध्ये माझं हेच म्हणणं आहे की गिरिया आंबा संशोधन केंद्राला चांगलं दोन तीनशे कोटी रुपयाचा निधी द्या आणि ते अद्ययावत करा, सगळ्या प्रकारचं संशोधन त्या ठिकाणी चांगला स्टाफ नेमून करावं, ही एक मागणी आहे. दुसरी मागणी वेदर स्टेशन. आता जे फळ पीक विमा योजना आहे हे त्या त्यांच्या वेदर स्टेशनच्या रिपोर्टवरून करतात. आता वेदर करून निर्यात होईल आंबा, अशा पद्धतीचं बागायतदारांना सुविधा उपलब्ध करण्यात येते आहे. त्या केंद्राला सुद्धा आता मला वाटतं पंधरा वर्ष तरी झाली असतील. त्या पंधरा वर्षात पंधरा डझन सुद्धा आंबा तिथे गेलाय की नाही, प्रक्रिया झाल्या की नाही, झालेलं नाही, कारण आम्ही शेजारी होतो त्याच्या, आम्हाला माहिती आहे. तर आमची मागणी होती की तिथे जे चालते निर्यातीसाठी काय लागतं, हॉट वॉटर ट्रीटमेंट लागते. इरेडिएशन लांब राहिलं कारण त्याला अणूचा आणि याचा संबंध आहे, पण किमान ज्या गोष्टी लागतात म्हणजे वॉटर हीट ट्रीटमेंट जी लागते आणि पॅक हाऊस आणि तिथे ह्याचा आहे रायपनिंग, तिथे वे वे ह्याचा ब्रिज आहे, वे ब्रिज आहे, ह्या सगळ्या सुविधा इथे करायला पाहिजेत. नसतील तर आमच्या ताब्यात द्या, अशी आमची मागणी होती आंबा उत्पादक संस्थेच्या. व आम्ही एक रुपया नॉमिनल भाड्याने नव्याण्णव वर्षाच्या कराराने ती जमीन दिली आहे पन्नास गुंठे. आज त्याची किंमत किती आहे त्या ठिकाणी, आणि ह्यांना आम्हाला देता येत नाही. पणन मंत्र्यांबरोबर त्यांनी तत्वता, पण हे अधिकारी वर्ग आहे ना ते दाद देत नाही. आता तुम्ही शेतकऱ्यांसाठी जर एवढी सुविधा केली असाल तर द्या ना आमच्या शेतकऱ्यांच्या संस्थेला चालवायला. असाही विषय, हाही विषय होता. असे अनेक विषयांमध्ये त्यांना माझा हा विषय होता. आणि पालकमंत्र्यांना डावलून आपण बागायतदारांनी जाऊ नये असं मी पुन्हा आग्रहाची विनंती करतो सगळ्यांना. आणि राजू शेट्टी काय बोलतील ते बोलू देत, कारण मी इथे नसल्यामुळे एक पा सात आठ दिवस मला ह्या दोन्ही मिटिंग चुकणार आहेत. त्यामुळे मी हे आपल्या माध्यमातून त्यांनाही कळवले, पालकमंत्र्यांचाही फोन होता, त्यांचं पत्रही आलेलं आहे मिटिंगला यायचं. तर असा हा सगळा विषय आहे. ह्या हे झालेलं काल आलेले आज झाले, मी काय असं म्हणणार नाही, प्रत्येकाला अधिकार आहे, प्रत्येकाने बोलू शकतो. पण आमच्या काय म्हणायचं त्यांच्या ज्याला काय म्हणता येईल, मला आम्ही जे काम करतो त्याच्याबद्दल शंका घेऊ नका कोणी. आम्ही काम करतो, आम्ही निस्वार्थीपणे काम करतो, आम्ही भल्यासाठी काम करतो बागायतदारांच्या. भले आम्ही आज मध्ये तुमच्या ह्याला कुठे पेपरबाजी केली ना, म्हणजे मला आश्चर्य वाटतं प्रसिद्धीसाठी का केव्हा गेले ह्या विषयात मी, तुमचं सगळ्यांचं होतं आहे ना, मग ठीक आहे ना, कोणीतरी त्या विषयात वाचा फोडली होती, आम्हाला विचारलं आम्ही सांगणारच आहोत. त्यामुळे हे सगळे विषय आहेत.